इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी हिंदीची प्रश्नपत्रिका पाहिली आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 2 द्वितीय सत्र 2023-24, 40 गुणाची प्रश्नपत्रिका आहे. तर आपण पहिला प्रश्न पाहूया की कंसातील योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा भरा. आपल्याला इथे शब्द दिलेले आहेत, ते योग्य शब्द योग्य रिकाम्या जागेत आपल्याला भरायचे आहेत आणि आपल्याला ती रिकाम्या जागा पूर्ण करायची आहेत. पहिली रिकाम्या जागा आहे, मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया या डॅश म्हणून ओळखल्या जातात. दुसरं आहे, निरामयतेने आपल्यातील डॅश डॅश भावना वाढते. तर आपल्याला ऑप्शन दिलेले आहे, ते ऑप्शनचा वापर करून आपल्याला ती रिकाम्या जागा पूर्ण करायची आहे. तिसरी रिकाम्या जागा आहे, कॅल्शियममुळे आपली हाडे डॅश डॅश होतात. चौथी रिकाम्या जागा पाहूया, डॅश डॅश हे ठिकाण चादरींच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर आपण पाहूया ब प्रश्न की पुढील विधाने चुकी बरोबर लिहा. की 4 चुकी बरोबर देण्यात आलेले आहे. पहिलं चुकी बरोबर पाहूया, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. जर चूक असेल तर आपण लिहूया चूक आणि बरोबर असेल तर आपण लिहूया बरोबर. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न पाहूया, वाहतुकीच्या सोयीमुळे काम जलद गतीने होतात. तिसरं पाहूया आपण, भारतात वस्त्रांच्या बाबतीत विविधता आढळते. आणि चौथं, निर्जीव घटकामध्ये मृत सजीवांचा समावेश होतो. दुसरा प्रश्न पाहूया, अ नावे लिहा. फक्त 3 आपल्याला 4 देण्यात आलेले आहे, तर ते आपण पाहूया. पहिला आहे संदेश वहनाची साधने, तर ते आपल्याला नावं लिहायचं आहेत. अन्न टिकवण्याच्या पद्धती, 2 पद्धती लिहायच्या आहेत. तिसरा प्रश्न आहे राष्ट्रीय उद्याने, 2 उद्याने लिहायचे आहेत. आणि प्रथिनयुक्त पदार्थ, 2 प्रथिनयुक्त पदार्थ आपल्याला लिहायचे आहेत. त्यानंतर आपण पाहूया ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. फक्त 4 गुणाचा असणार आहे प्रश्न, म्हणजे प्रत्येकी 1 गुणासाठी. जल व्यवस्थापन म्हणजे काय? दुसरा प्रश्न पाहूया, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? त्यानंतर आपण तिसरा पाहूया, चेतासंस्था कशापासून बनते? अनुवांशिकता म्हणजे काय? आणि पाचवा पाहूया, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 वर येऊया आपण. पदार्थाची विभागणी त्यांच्या अवस्थानुसार स्थायू, द्रव व वायू या अशा गटात करा. स्थायू पदार्थ कुठले, द्रव्य पदार्थ स्थायू पदार्थ कुठले, द्रव पदार्थ कुठले आणि वायू पदार्थ कुठले, हे आपण वरती आपल्याला दिलेला आहे शब्द, त्या शब्दानुसार आपल्याला ते गटात आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपण ब प्रश्न पाहूया की पर्यावरणासंबंधी कोणत्याही 3 चांगल्या कृती लिहा. पर्यावरणासंबंधी आपल्याला लिहायचे 3 कृती चांगल्या. त्यानंतर आपण पाहूया की भाग 2, भाग 2 मध्ये आपल्याला प्रश्न चौथा अ, नदी व नदीकाठीवरील संस्कृती यांच्या जोड्या जुळवा. हडप्पा, हडप्पाकालीन, त्याच्यात आपल्याला ऑप्शन आहे चीन आणि इजिप्त. अशा प्रकारे त्या आपल्याला जोड्या जुळवायची आहेत. त्यानंतर आपण पाहूया रिकाम्या जागा गटातील योग्य शब्द लिहा. तर ह्या रिकाम्या जागा आपण पाहूया. ऑप्शन आहे चार रिकाम्या जागा आहे. पहिली रिकाम्या जागा पाहूया. ताम्रयुगात लागलेल्या अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे डॅश डॅश होय. आपल्याला ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत, ते ऑप्शन योग्य ऑप्शन आपल्याला रिकाम्या जाग्यात भरायचे आहेत. नवश्मयुगात डॅश डॅश हे लोकांच्या निर्वाहाचे प्रमुख साधन होते. आणि तिसरी रिकामी जागा आहे डॅश डॅश मानव प्रामुख्याने गुहामध्ये वस्ती करत होता. आणि पराश्मयुगातील सुरुवातीची हत्यारे डॅश डॅश होती. कुठली होती ती आपल्याला लिहायची आहे. क्रमांक पाचवा पाहूया. अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न पाहूया. अश्मयुगाच्या काळाचे कोणते तीन कालखंड पाडले जातात ते आपल्याला लिहायचे आहे. त्यानंतर नवाश्मयुगातील संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? आणि तिसरा प्रश्न आहे, चाकाचा उपयोग प्रथम कोणी केला असावा? चौथा प्रश्न आहे, नाईल नदीकाठीची जमीन अत्यंत सुपीक का झाली? आणि पाचवा जो प्रश्न आहे तो आपण पाहूया, मेमोथ सारखे महाकाय प्राणी नष्ट का झाले? ते आपल्याला लिहायचे आहेत. पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला ही उत्तरं भेटणार आहे. प्रश्न ब, खालील शब्दांचे अर्थ लिहा. पशुपालन आणि मेसोपोटेमिया. क प्रश्न पाहूया, नदींचे नाव व त्या काठावर वसलेले शहर यांच्यातील चुकीची जोडी ओळखा व पर्याय लिहा. आपल्याला फक्त पर्याय लिहायचं आहे. एक बरोबर असेल तर 1, 2 बरोबर असेल तर 2, 3 बरोबर असेल तर 3. अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यासची जी संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 2 होती 2024ची 40 गुणाची ती आपण पाहिलेली आहे.